नमस्कार मित्र, माननीय सर्वोच्च न्यायालय पेसा क्षेत्रातील पदभरती संदर्भातील याचिकावर दिनांक 6/10/2025 व दिनांक 17/11/2025 रोजी दिलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने पेसा क्षेत्रातील 17 संवर्गातील पदभरतीबाबत मार्गदर्शक सूचना देण्याबाबत GR करण्यात आला आहे. दिनांक 11 फेब्रुवारी 2026ला हा GR करण्यात आला आहे आणि 17 संवर्गाचं काय अपडेट देण्यात आलं आहे या GR मार्फत महाराष्ट्र शासनाकडून, ते आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. आपले मित्र असतील, कोणी भरतीचं कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं प्रिपरेशन करत असतील आणि त्यांचं पेसाचं त्यांना इन्फॉर्मेशन नसेल तर नक्कीच हा व्हिडिओ नक्की त्यांना शेअर करा. एकूण संदर्भ 6नुसार हे परिपत्रक तयार करण्यात आलं आहे. हा GR सुरुवातीमध्ये आपल्याला प्रस्तावना बघायचं आहे, नंतर शेवटी आपल्याला शासन निर्णय काय आला आहे ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिल्यांदा तुम्ही चॅनलवर त्याला सध्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. प्रस्तावना. माननीय राज्यपाल महोदयांनी भारताच्या संविधानाच्या 5वा अनुसूचित परिषदेच्या 5चा उपच्छेद 1 द्वारे प्रदान करण्यात आलेला अधिकाराचा वापर करून महाराष्ट्र राज्य जनजाती सल्लागार परिषदेच्या 50व्या बैठकीतील शिफारस क्रमांक 34 नुसार अनुसूचित क्षेत्रातील पेसा अनुसूचित 17 संवर्गातील सरळ सेवेचे पदे भरण्याबाबतची अधिसूचना दिनांक 29/8/2019ला रोजी निर्गमित केली. सदर अधिसूचनेच्या अनुषंगाने पेसातील पदभरती संदर्भात शासन निर्णय दिनांक 1/2/2023 व शासन शुद्धीपत्रक 28/2/2023 नवे मार्गदर्शन सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. तथापि सदर अधिसूचना शासन निर्णय व शासन शुद्धीपत्रकाच्या अनुषंगाने मान्य सर्वोच्च न्यायालय विशेष अनुज्ञेय याचिका क्रमांक 22/10/9/2023 सामाजिक विकास प्रबोधिनी महाराष्ट्र शासन दाखल करण्यात आली होती. सदर याचिकेवर माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक 6/10/2025 रोजी आदेश दिले आहेत. माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक 6/10/2025 रोजी दिलेल्या आदेशावरील कारवाई संदर्भातील अवमान याचिका दिवाणी डायरी क्रमांक 64872/2025 दाखल झाली होती. सदर अवमान याचिकेवर माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक 17/11/2025 रोजी आदेश निर्गमित केले आहेत. सदर आदेशाच्या अनुषंगाने पेसा क्षेत्रातील 17 अधिसूचित संवर्गातील पदभरती कशा प्रकारे करण्यात यावी याबाबत निर्णय घेण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन खालीलप्रमाणे निर्णय घेत आहेत.
तर बघा, जे शासन आता जे 17 संवर्गातील जी भरती आहे त्या याचिका दाखल झाली होती आणि मान्य सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या प्रकारे ही भरती करायचं आहे तो निर्णय या GRमध्ये देण्यात आला आहे. आता आपल्याला महत्त्वाचा आहे शासन निर्णय. हा शासन निर्णय पेसा क्षेत्रातील पदभरतीबाबत निर्गमित केलेल्या दिनांक 29/8/2019 रोजीच्या अधिसूचना व शासन निर्णय दिनांक 1/2/2023 तसे शासन शुद्धीपत्रक दिनांक 28/2/2023 यास अनुसरून पेसा क्षेत्रातील अधिसूचित संवर्गातील संबंधित विभागामार्फत भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. तथापि जाहिरातीनुसार सुरू झालेली व निवडीच्या अंतिम टप्प्यावर पोहोचलेली भरती प्रक्रिया दिनांक 29/8/2019 रोजी अधिसूचना व माननीय सर्वोच्च न्यायालयात आव्हानित झाल्यामुळे पेसा क्षेत्रातील पदभरती करण्यात येणार नाही असे माननीय सर्वोच्च न्यायालयात शासनाच्या वतीने आश्वासित करण्यात आले होते. आता माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक 6/10/2025 व दिनांक 17/11/2025 रोजीच्या निर्णयान्वये पदभरतीस मान्यता दिली असल्याने पेशा क्षेत्रातील अनुसूचित 17 संवर्गातील पदभरती करताना खालीलप्रमाणे कारवाई करण्यात यावी. तर बघा, फर्स्ट पॉईंट आहे, अनुसूचित क्षेत्रातील ज्या गावामध्ये आदिवासींची लोकसंख्या, बघा या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा आहे, अनुसूचित क्षेत्रातील ज्या गावामध्ये आदिवासींची लोकसंख्या 50% अधिक आहे अशा सर्व गावामध्ये 17 संवर्गातील सरळ सेवेच्या एकूण रिक्त पदापैकी 50% पदे अनुसूचित जमातीच्या प्रवर्गातून भरण्यात यावीत. उर्वरित 50% पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात यावी. तसेच ज्या गावामध्ये आदिवासींची लोकसंख्या 25 ते 50% दरम्यान आहे अशा सर्व गावामध्ये 17 संवर्गातील सरळ सेवेच्या एकूण रिक्त पदापैकी 50% पदे अनुसूचित जमातीच्या प्रवर्गातून भरण्यात यावी व उर्वरित 50% पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात यावी असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने या GRनुसार आदेश दिले आहेत. दुसरा मुद्दा आहे, ज्या गावामध्ये आदिवासींची लोकसंख्या 25% कमी आहे, इथे बघा या मुद्द्यामध्ये काय म्हटलं, ज्या गावामध्ये आदिवासींची लोकसंख्या 25% कमी आहे अशा सर्व गावामध्ये अधिसूचनेच्या 17 अधिसूचित संवर्गातील कोतवाल व पोलीस पाटील वगळून सरळ सेवेच्या एकूण रिक्त पदापैकी 25% पदे अनुसूचित जमातीच्या प्रवर्गातून 25% पदे अनुसूचित जमातीच्या प्रवर्गा वगळून इतर राखीव प्रवर्गातून भरण्यात यावीत व उर्वरित 50% पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात यावीत. तसेच अशा सर्व गावामध्ये कोतवाल व पोलीस पाटील संवर्गातील पदे सद्यस्थिती अस्तित्वात असलेल्या आरक्षणाच्या नियमानुसार भरण्यात यावी. तर बघा, या ठिकाणी 17 संवर्गामध्ये जेवढे पदं येत आहेत त्या ठिकाणी ज्या भागामध्ये आदिवासी भागामध्ये 50% ज्या ठिकाणी आदिवासी लोक लोकसंख्या असेल त्या ठिकाणी 50% त्या ठिकाणी आदिवासींचं पेसा भरती असेल आणि खुला प्रवर्गामधून 50% असेल. आणि ज्या गावामध्ये 25% आदिवासी असेल लोकसंख्या असेल त्या ठिकाणी 25 25 आणि 25% आदिवासींचं पेसा अंतर्गत भरती केली जाणार आहेत आणि 50% ही खुल्या प्रवर्गातून भरली जाणार आहेत. तिसरा मुद्दा आहे, ज्या अनुसूचित क्षेत्रातील 50% पदे अनुसूचित जमाती प्रवर्गातून भरवायचे आहेत त्या क्षेत्रातील पदांना परिशिष्ट अप्रमाणे आरक्षण ठेवण्यात यावे. तर बघा, या ठिकाणी कोणत्या परिशिष्टानुसार कसं आरक्षण ठेवलं गेलं आहे तेही आपल्याला शेवटी बघायचं आहे. चौथा मुद्दा आहे, ज्या अधिसूचित क्षेत्रातील 25% पदे अनुसूचित जमातीच्या प्रवर्गातून भरायचे आहे त्या क्षेत्रातील पदांना परिशिष्ट ब प्रमाणे आरक्षण ठेवण्यात यावे. तर बघा, 25 आणि 50% आरक्षण रिझर्वेशन कसं दिलं गेलं आहे अनुसूचित जमातीसाठी ते आपल्याला पुढे बघायचं आहे. कारण 50%साठी परिशिष्ट अ लागू करण्यात आलं रिझर्वेशन आणि ज्या ठिकाणी 25% अनुसूचित जमाती त्या ठिकाणी भरलं जाते त्यांना परिशिष्ट ब नुसार त्या ठिकाणी रिझर्वेशन मिळणार आहेत. आणि इतर त्या ठिकाणी पोलीस पाटील पद असेल ते आधी जे जसं रिझर्वेशन होतं त्याच पद्धतीने ते भरण्यात आदेश देण्यात आले आहेत. पाचवा मुद्दा आहे, ज्या अधिसूचित क्षेत्रातील 25% पदे अनुसूचित जमातीच्या प्रवर्गातून भरवायचे आहे त्या क्षेत्रातील छोट्या संवर्गातील पदांना परिशिष्ट क प्रमाणे आरक्षण ठेवण्यात यावे. तर बघा, या ठिकाणी परिशिष्टानुसार रिझर्वेशनसुद्धा त्या अनुसूचित जमातीसाठी या ठिकाणी ठेवण्यात आलं आहे. व 6 नंबर आहे, वरीलप्रमाणे पेसा क्षेत्रातील रिक्त पदासाठी पदभरती प्रक्रिया राबविताना पदभरतीसाठी यापूर्वी जाहिरातद्वारे राबवलेल्या निवड प्रक्रियेमध्ये गुणवत्तेने पात्र ठरलेल्या निवड यादीतील उमेदवारांच्या तसेच दिनांक 5/10/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये मानधन तत्वावर नियुक्ती दिलेल्या उमेदवारांच्या गुणवत्तेनुसार नियुक्तीची कारवाई प्रथम करण्यात यावी. तर बघा, या ठिकाणी जे 2024मध्ये ज्यांचं मानधन तत्वावर त्यांची नियुक्ती केली गेली होती त्यांना या ठिकाणी माननीय उच्च न्यायालयाने काय आदेश दिले आहेत, तर नियुक्ती कारवाई प्रथम कोणाला द्यायचं आहे, ज्यांचं 2024मध्ये ज्यांना मानधन तत्वावर नियुक्ती देण्यात आली होती त्यांचं आधी त्या प्रथम त्या ठिकाणी त्यांची नियुक्ती करायचं आहे गुणानुसार, नंतर त्यानंतर उर्वरित रिक्त पदे भरण्याची कारवाई सुरू करण्यात यावी असं या GRमध्ये म्हटलं आहे. सातवा मुद्दा आहे, सदर कारवाई माननीय सर्वोच्च न्यायालय प्रलंबित विशेष अनुदान याचिका क्रमांक 22/10/9/2023 मधील अंतिम निर्णयाच्या अधीन राहील. तर बघा, अंतिम निर्णय याचिका क्रमांक आणि हे सर्व या ठिकाणी देण्यात आलं आहे. 8 नंबरचा आहे, या शासन निर्णयानुसार पेसा क्षेत्रातील पदभरती संदर्भातील कारवाई विभागातील नियुक्ती प्राधिकारी यांनी करण्याच्या सूचना संबंधित प्रशासकीय विभागांनी त्यांच्या स्तरावर नियुक्ती प्राधिकारी यांना देण्यात याव्या. तर या ज्यानुसार ज्या डिपार्टमेंटमध्ये प्रशासकीय अधिकारी असतील त्यांना लवकरात लवकर जे संबंधित डिपार्टमेंट आहे त्यांना इन्फॉर्म करायचं आणि ही भरती लवकरात लवकर कंप्लीट करायचं असं या GRनुसार शासनाने आदेश दिले आहे आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा हे मागणी केले आहे. आता आपल्याला हा GR जर डाउनलोड करायचा असेल तर www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकतात. तर आपल्याला परिशिष्ट अ आणि परिशिष्ट ब नुसार आपल्याला या ठिकाणी बिंदू नियमावली या ठिकाणी तयार करण्यात आले, रिझर्वेशन देण्यात आले. तर बघा, परिशिष्ट अ मध्ये देण्यात आले, अधिसूचित क्षेत्रामधील गावामध्ये जिथे अनुसूचित जमातीची लोकसंख्या 50%पेक्षा अधिक व 25% ते 50%पर्यंत आहे, अशा गावातील 50% पदे अनुसूचित जमातीच्या उमेदवारांमधून भरण्यासाठी आरक्षण व बिंदू नामावली तयार करण्यात आले आहेत. तर या ठिकाणी जसं आपण आता टक्केवारी ज्या ठिकाणी पॉप्युलेशन आहे, अनुसूचित जमातीचे पॉप्युलेशन किती आहे त्याच्यावर डिपेंड असेल, कारण 50% असेल तर त्यांना किती टक्के कोणता परिशिष्टानुसार त्यांना रिझर्वेशन दिलं जाणार आहे आणि 25नुसार कोणते. तर बघा, पहिला कॉलम बघा, अनुसूचित जमाती आरक्षणाचे रिझर्वेशन टक्केवारी 50. तर या ठिकाणी बिंदू क्रमांक देण्यात आला आहे ती 1, 3, 5, 7, 9, 11, 13, 15, 17, 19, 21, 23, 25, असं या ठिकाणी देण्यात आलं आहे. म्हणजे हे कसं तयार करण्यात आलं आहे, बिंदू क्रमांक तयार करण्यात आला, म्हणजे 50% रिझर्वेशन आहे, 50% त्या ठिकाणी पॉप्युलेशन आहे, आधी अनुसूचित जमातीच्या लोकसंख्या आहे त्याच्यावर 50% आणि अराखीव, तर बघा 50% अराखीवसाठी कसं त्या ठिकाणी भरले जाणार आहेत. आता हे बिंदू क्रमांक तुम्हाला समजलं असेल, डायरेक्ट 1 तर डायरेक्ट 3 दिला आहे, 3 नंतर डायरेक्ट 5 देण्यात आलं, 5 नंतर 7 देण्यात आलं आहे. तर हे बघा सम आणि विषमनुसार आपल्याला या ठिकाणी भरती होताना दिसेल. तर आपल्याला अराखीव 50% आहे, तर या ठिकाणी 2 दिसतंय तुम्हाला, 2, 4, 6, 8, 10 असं या पद्धतीने आरक्षण बिंदू नामावली तयार करण्यात आले आहेत. पुढचं आपल्याला परिशिष्ट बघायचं आहे. परिशिष्ट ब, अधिसूचित क्षेत्रामधील गावामध्ये जेथे अनुसूचित जमातीची लोकसंख्या 25%पेक्षा कमी आहे अशा गावातील 25% पदे अनुसूचित जमातीच्या उमेदवारांमधूनच भरण्यासाठी आरक्षण व बिंदू नामावली तयार करण्यात आले आहेत. तर हे बघा या ठिकाणी अनुसूचित जाती आरक्षणाची टक्केवारी 5 आहे. बिंदू क्रमांक कसं दिला आहे, बिंदू क्रमांक 2, 22, 42, 62, 82 असं देण्यात आलं आहे. ही बिंदू नियमावली तयार करण्यात आली आहे. या पद्धतीने असेल. दुसरं असेल अनुसूचित जमाती साठी 25% आहे. तर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती हे वेगवेगळे या ठिकाणी सर्व काही देण्यात आलं आहे. अनुसूचित जमातीसाठी बघा 1, 5, 9, 13, 18, 23, 37 असं देण्यात आलं आहे हे बिंदू नियमावली. तिसरा आहे विमुक्त जातीसाठी अ साठी 1% असेल, डायरेक्ट 16 आहे, 1% रिझर्वेशन आहे ना. भटक्या जमातीसाठी ब परिशिष्ट आहे, 1% आहे, एक डायरेक्ट 21 आहे यांचं. नंतर भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड आणि विशेष मागास प्रवर्गासाठी आणि इतर मागास प्रवर्गासाठी 7% देण्यात आलं आहे आणि हे इतर हे सर्व राखीव आहे. या पद्धतीने हे भरती बिंदू नियमावली तयार करण्यात आले आहेत. तर बिंदू नियमावली कशी तयार केली जाते, सम आणि विषम नुसार हे भरती केले जाते या ठिकाणी. तर हे सर्व कॅटेगरीचं देण्यात आलं आहे. तर हे या कॅटेगरीमधून STमधून आता या ठिकाणी हे भटक्या जमाती असेल, भटक्या भरपूर आहे या ठिकाणी कॅटेगरी आहे, यांचं किती रिझर्वेशन आहे आणि किती त्या ठिकाणी जागा भरली जाणार आहे हे आपल्याला या ठिकाणी परिशिष्ट बमध्ये दाखवलं गेलं आहे. नंतर आपल्याला परिशिष्ट क मध्ये बघायचं आहे. पेसा क्षेत्रातील सरळ सेवेकरिता छोटा संवर्गातील आरक्षित पदाची तपशील व प्रवर्गनिहाय आरक्षण टक्केवारी अजा असेल 5%, अज असेल 25%, विजा असेल 1%, बज बसाठी 1%, बज कसाठी 1% आणि बज डसाठी 1% आणि वी माप्रसाठी 1% आणि ई मावसाठी इतर आणि 7% आणि 604% आसाठी 4% आणि अराखीवसाठी 50% असं या ठिकाणी कॅटेगरीचं देण्यात आलं आहे. तर आरक्षणाची पदे किती असेल बघा, आरक्षणाची पदे असेल पहिली संख्या आरक्षण अधिनियम कलम 3(1) ग मधील तरतुदीनुसार एकाकी पदास आरक्षण लागू नाही. बघा या ठिकाणी काय म्हटलं, एकाकी पदास आरक्षण लागू नाही. दुसरा आहे प्रथम अज व त्यानंतर अजा विजा बज विजा अ बज ब ई मा व हे या ठिकाणी देण्यात आलं आहे. तर या पद्धतीने तुम्हाला हा पूर्ण GR download करायचा आहे. GR कुठे डाउनलोड करायचं आहे, www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती जायचं, हा GR download करायचं, व्यवस्थित स्टडी करायचं आहे. मी सर्व बेसिक गोष्ट तुम्हाला या ठिकाणी एक्सप्लेन करून देत आहे. आणखी बघा हे एकूण किती कॉलम, 21 कॉलम देण्यात आलं आहे आणि सर्व या GRमध्ये सविस्तरपणे जो शासनाचा आदेश आहे, कोर्टाचा आदेश आहे, तो कोणत्या पद्धतीने कसं भरलं जाणार आहे ते सर्व या GRमध्ये देण्यात आलं आहे. आपल्या मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर बघा मित्रांनो, आता वेळोवेळी मी कुठलेही भरतीचं असेल अपडेट मी वेळोवेळी या चॅनलच्या माध्यमातून देत असतो, तर चॅनल सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून घ्या. वेळोवेळी तुम्हाला अपडेट मिळत राहील. काही तुम्हाला डाऊट असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की मला विचारू शकता आणि मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.